राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निफाड तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार कैलासवासी काकासाहेब मोगल यांच्या जयंती तथा पुण्यस्मरणानिमित्ताने भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता कुलस्वामिनी लॉन्स, चितेगाव फाटा येथे हा भव्य कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमासाठी परिसरातील शेतकरी बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजित पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आलं. या पत्रकार परिषदेत राजेंद्र मालोजीराव मोगल यांच्या वतीनं हे आवाहन करण्यात आले.
एकोणावीस तारखेला शुक्रवार दुपारी चार वाजता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब काकासाहेब मोगल यांच्या जयंती व पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. साहेबांचा दौरा आधी अकोला तालुक्यात आहे. अकोल्यातून मग साहेब नाशिकला येणार आहे. त्या द नाशिकला आल्यानंतर ते चितेगाव फाटा इथे येत आहे निफाड तालुक्यामध्ये आणि त्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहून शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, साधारण निफाड तालुक्यातला जो सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो निफाड सहकारी साखर कारखान्याचा, रानवड सहकारी साखर कारखान्याचा, आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे जिल्हा बँकेचा, का जिल्हा बँकेने शेतकरी थकीत झाल्यामुळं त्याची वसुली चालू केलेली आहे. त्या संदर्भात एक शिष्टमंडळ साहेबांना भेटलं होतं आणि त्या शिष्टमंडळाला साहेबांनी सांगितलं होतं की याच्यात आपण निश्चितपणाने मार्ग काढू आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊ. तर त्या निमित्ताने साहेब तिथे येत आहे आणि आत्ताच लोकसभेची जी निवडणूक झाली तर साहेबांच्या जो आव्हान केलं होतं साहेबांनी, जिल्ह्यातल्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. नाशिक शहरामध्ये राजाभाऊ वाजेंना निवडून दिलं, दिंडोरीमध्ये भास्करराव भगरे सरांना निवडून दिलं आणि धुळ्यात शोभाताई बच्छावांना निवडून दिलं. तर त्या निमित्ताने सर्वांचा एक आभार आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन या निमित्ताने शरद पवारजी साहेब नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर निफाड तालुक्यात येत आहे.
याच्यामध्ये कोणाला कोणाला?
विद्यमान आमदारांना मी बोलवलेलं आहे, माजी आमदारांनाही बोलवलेलं आहे. माजी आमदार म्हणजे अनिल कदम आहेत, मंदाकिनीताई कदम आहेत, त्याचप्रमाणे कल्याणराव पाटील आहेत, नाशिक जिल्ह्यातले जे काही बाकीचे इतर आमदार आहेत, जगन्नाथ धात्रक असतील, मारुतीरावजी पवार असतील, त्याचप्रमाणे नितीन भोसले असतील, जे जे आहेत आमदार, आमदार नरेंद्र दराडे असतील, या सर्वांना आपण आमंत्रित केलेलं आहे आणि सर्वांनी सांगितलं का आम्ही येतोय. त्याचप्रमाणे माजी आमदार संजय चव्हाण, त्याचप्रमाणे दीपिकाताई चव्हाण, निफाड तालुक्यातले जे काही जी मंडळी आहेत, जे जे पदावर राहिलेली आहेत, मग भास्करराव बनकर असतील, दिलीपराव मोरे असतील, राजाभाऊ शेलार असेल, सुरेश बाबा पाटील असतील, गणेश गीते असतील, दिगंबर गीते असतील, या सर्वांना आपण आमंत्रित केलेले आहे. ना निफाडचे जे नगराध्यक्ष अनिल कुंदे, बाळासाहेब क्षीरसागर या सर्वांना आपण त्या कार्यक्रमासाठी आपण आमंत्रित केलेले सर्वांना. पक्षाचं अजून तर तसं काही हे नाही आहे. आता व्ही एन नाईकची निवडणूक असल्यामुळं जिल्हा अध्यक्ष त्या दौऱ्यात आहे आणि तो त्यांच्याशी निगडीत प्रश्न येणार आहे, कारण जे काही प्रोटोकॉल आहे जिल्हाध्यक्षाच्याच नेतृत्वाखाली आपण तो पक्षप्रवेश करत असतो, तर ती गोष्ट जिल्हाध्यक्ष मामाच सांगू शकतात तुम्हाला.
दिलीप बनकरांना निमंत्रण दिलं, त्यांचा काय प्रतिसाद होता? कार्यक्रमाला येणार म्हटलं?
नाही, ते बोलले मी येतोय करून. मी त्यांना बोललो तुम्ही तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, देशाचे नेते येत आहेत, साहेबांबरोबर तुम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि काकासाहेब मुगलांबरोबरही तुम्ही पूर्वी होतात, तर तुम्ही त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तुम्ही तिथं आलं पाहिजे. तर ते बोलले मी येतो.
नाशिक सीबीएस येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर राजेंद्र मोगल, रामकृष्ण झाडे, सिन्नर मार्केट कमिटी माजी उपसभापती सोमनाथजी भिसे, सुनील कोथमिरे, गणेश गायधनी, ॲडव्होकेट तुषार जाधव, दीपक वाघ, जय पाटील, पृथ्वीराज मोगल, अजित बोराडे तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक आंभोरे, नाशिक.